बोला ना.
आई आदर हेल्मेट पकडतो.
ह्या पाहुणा हा मी पाणी आणतो पाहुण्याचं. पाणी घेऊन येलो. मी पाणी घेऊन येलो. यायला गो आमचा पाहुणा आपण. मम्मी आधी तिथे बघ.
<laughs>
ह्यो म्हाका सांगता मित्र येतलो ये कसा कर तसा कर म्हणून.
तर मंडळी काय झालं ना माहिती आहे, मी एका सकाळी फोन करून omkar क सांगितलं की मी येता येता सांगू नको, असं सांग मित्र येता घराकडे.
पाणी अंगावर.
आणि पप्पांका सांगितलंय, पप्पांच्या हातात एक चिकन असा कांदा टोमॅटोचा भारी लागता आणि ते रस्सो बनवूक सांगितलंय. आणि त्यांका सांगितलं मित्र येता म्हणून सांग आणि पप्पांकाच बनवूक सांग, पप्पांच्याच हातचा हव्या म्हणून ते पाणी बिणी तांब्यातून घेऊन इले. एवढा खरोखर वाटला तुमका?
तर म्हटलं मित्र येता म्हणलं मी आपलं म्हटलं वडे बिडे बनवूया मस्त की, पण तर आज सांगता काय बनवूया, तर म्हटलं नको भाकरी बनवतो कायच म्हटलं.
मागा भात हवं तो पण.
भात हा सगळा भात हा भाकरी
हा बरा लावू मा तुका फोन केलेला आणि तो वड्यासाठी केलेला नाही.
काय नाही खावायचं.
पाऊस पडतो.
Okay thank you.
काय thank you. आई खुश झाली, पप्पा पण खुश झाले आणि omkar तर डबल खुश.
काय नाही, मी माझी कॅडबरी घरी होत.
ठेवलंय फ्रीज मध्ये बघ जा.
काय नाही ते चालेल.
काय आता तुका घेऊन देत होतोय, काय बोललो आ? omkar पण खुश, कारण omkar क बिर्याणी खायची होती माझ्या हातची, त्याच्यामुळे आई बोललेली रविवारी ये बिर्याणी करू, तुका आता नाही भेटत आपण काय पण करून ये, पण राह की येऊन सांगत होती. पण आपण 2 दिवस सुट्टी काढूनच दिलो, कारण ती मागच्या टायमिंगला पण इल्ली ती माका बोलली 2 दिवस राहाकच ये, 2 दिवस राहाकच ये.
मित्र येतलो म्हणून मी 1 किलो चिकन आणलं.
बरा केला चांगलं, मी उद्या सकाळी उठून पण खाऊ शकते भाकरी आणि चिकन.
होय ना मग खाता.
हो मी का सांगणार असं चिकन घेऊन जा 1 किलो.
चला सांगा काय बोलत असते.
काय नाही.
माका बोलले मित्र येतलो मित्र येतलो म्हणता, माझा जीव म्हणता या चढत नाही, मी माहेर चढलंय कांदे काढू, मित्र येतलो म्हणून. सगळ्या मित्रासाठी काय काय खरं होते खटपट. म्हणजे ते माकाच सगळा भेटला तर सगळ्या खाऊ.
एक बाटली टाकू.
भाकरी दाखवूया, सगळं दाखवूया.
रोमाट काय
बापरे किती भाकरी बघते एवढे. हेंका वाटलं दोन मित्र इले तर म्हणून सगळा तयारी चालू असा. तर मंडळी मस्तपैकी चिकनचा रस्सो बनवलेला आणि टोमॅटोवालं चिकन. माका एवढं कांदो कशा गो? अरे ह्यो घे कांदो, माका नका नाही तर का ह्यो घे, तो खंय सोललेलो घेतो, सोललेलो माका हाय तो तो ह्यो अक्को.
इतकं खंय देता देता.
मोठो.
हा तो तर चला मस्त जेवया. मस्त एक झणझणीत केलेला, पाणी सुटता तोंडा. तेव्हा जेव. तर चला सगळी निघतो, पाणी येता. omkar बघा काय भारी तयार झालेला. असं तर आता पोरग्या बघत जाता. असं राव, असं उजेडात राव. हा असं राव, आता सरळ बघ, चपला नको दाखव.
काय उजेडात तिथे
चल आई. आई तू किती वर्षांनी जाता थिएटरला?
मागे तेव्हा एकदा.
राकेश आता घेऊन गेलेलं ना?
होय सगळी.
हा सगळी जण गेलेलो ते, पूर्ण फॅमिली गेलेलो. आम्ही पण काहीतरी लहान होतो ते. व्हेंटिलेटर पिक्चर बघ गेलो, मग एवढा आठवता. व्हेंटिलेटर होतो तो. थंयसून आता आईलाही खुश असा. चला पटापट जाऊया. 12 वाजले, एकचो शो असा आणि रिक्षा जाऊ आणि खड्डे लय रस्ते खराब असतात त्याच्यामुळे. होय खरा, दोन घेतला ना छत्री. चला तिकडे जाऊनच भेटूया.
माझं बॉडीगार्ड बघा, छत्री घेऊन चाललो. छत्री धरले ना माका.
हो इलो मोठो
बऱ्याच दिवसांनी इल्लो, सुट्टीवर गेलेलो तरी 3-4 महिन्यांनी इलो आता.
<laughs> पगार किती देतात?
पगार बरोच हा, सॅलरी कधी सांगूची नसता.
होय काय,
चला
मी मध्येच बसतोय.
आमच्या ऑडीत बसतात सगळे.
घाण लागतली.
सॉरी, फायनली पोचलो. आता आतमध्ये जातो. एकचो शो असा आणि 12:54. चल पटापट. तर मंडळी आपण आता कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर बघून बाहेर येलो. तर तुमचं मत कसं ते प्लीज सांगशाल काय?
मालवणी बोलू.
हा, मालवणी चलता.
हां, काय माहिती आहे, मी आधी मुळातला ग्रामीण भागातला.
हां.
माझा इथं जन्म इथेच झाला, मातीच्या घरात आम्ही आईवडिलांच्या राहिलो.
हां.
तिथे मोलमजुरी नोकरीच्या अगोदर मोलमजुरी करून राहिलो इथे आणि त्याची पूर्ण आम्हाला ग्रामीण जाणीव आहे. त्यामुळे आम्ही इथलं गाव सोडलं नाही, आम्ही खरंच सुखी संपन्न आहोत इथे.
हां.
आणि खरोखर या आमच्या तरुण पिढीने आता या सिनेमावरून बोध घ्यायला पाहिजे की हे मुंबईला कुठेतरी वॉचमॅन म्हणून कुठेतरी जातात, ते गुजराती वगैरे लोकांच्या इथे कामाला राहतात आपले महाराष्ट्रीयन लोक. इथं गावात जमीन असून शेती करण्यासारखी साधनं आपल्याकडे असून किंवा त्यामुळे आता गुरंढोरं पण विकले जातात इथे, या ठिकाणी शेती कोण करत नाही. आणि 10, 10 पण 10 8-10 हजाराच्या ह्याच्यामुळे राहतात तिथे नोकरीला जाऊन.
हो.
आणि इथे संपूर्ण घरं ओस पडलेले आहे, इथे शेती पडले. आणि इथे खरोखर इथे लोकांना काम करण्यासारखे भरपूर रोजगार आहेत, परंतु ते नुसतं आयतं मिळतं काय, नुसते कपडे घालून मिरवायचे त्यांना तिकडे सवय झालेली आहे.
हां.
त्यामुळे मुंबईला कपडे घालून राहायची त्यांना सवय, त्यामुळे तिकडे ते जातात. आणि आपल्या इथे खरोखर इतकं म्हणजे समुद्रकिनारा उत्कृष्ट लागलेला आहे इथे सिंधुदुर्ग जिल्ह्याला. आणि त्यावेळी आपण जी जमीन आहे पडलेली ते शेती करून उपजीविका चालवू शकतो, आमच्या कुटुंबाला पण पूर्ण कुटुंबाला पोसू शकतो अशी परिस्थिती आहे. तरी पण लोकांना काही कळत नाही आपल्या तरुण पिढीने. तर या सिनेमा त्यामुळे खरोखर तरुण पिढीने ह्या बघावा आणि त्याप्रमाणे आचरण करावा असं आम्हाला वाटतं.
हां. ओके, धन्यवाद. तर मंडळी, ह्यो पिक्चर खराच बघण्यासारखो असा, कारण कसा कोकणातल्या पोरींका मुंबईचे घोवे असत. माझा पण तसा नव्हता सेम, पण ही बघा ही हसता ही का माझं लग्न करताना आमचा हे म्हणजे आमचा दोघांचा हे हे नव्हता, काय म्हणतात यांका, हिका पण सेम मुंबईचा नवरो होतो. काय गे? हा, आता थांब तुका थोड्या वेळान विचारते. आता हे पायरी उतारतय त्याच्यामुळे तुका पण थोड्या वेळान विचारतोय. तर चला खाली जाऊन भेटूया. आता आपल्या जेवूक जाऊचा असा, मग जेवूक जाऊया तिथे. भाई तंदुरी आली आपली. काला <laughs> आ हे मुर्ग मुसलम आणि रोटी. तू बटर रोटी घेतो मा? फटाफट जेवून घेतो. काय तर मंडळी, आता आम्ही घरात जातो. ते सॉन्ग लावलेला होता, omkaran सगळ्यांका पार्टी दिल्या. आता माका बोलता खाऊ घेऊन दे, मी म्हटलं चल, म्हटलं खाऊ घेऊन देतो तुका. तर आता जातो घरात.
चला राईट टाका.
हेडिंग घेऊ.
होय.
तर मी खाऊ दिलंय omkara, तू पार्टी दिलंस म्हणून आईस्क्रीम पार्टी माझ्याकडसून. चला आता आम्ही जातो घरात. वाजले किती वाजले?
वाजले किती रे?
3
3 कडे मूवी.
4
4 वाजले.
हा मोबाईलाच बघते किती वाजले ते. आता जाऊन झोपतलो काय. 4:30 झाले, 4:37 झाले,
5:30 पर्यंत घरा.
4:45 झाले. तर चला आता 5:30 पर्यंत घरात पोहोचलो.